आज दुपारी जायकवाडी धरणामधून तब्बल दीड लाख क्यूसेक पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. गरज पडल्यास पाण्याचा विसर्ग दीड लाखांपेक्षा अधिक केला जाऊ शकतो. यावर्षी पहिल्यांदाच जायकवाडी धरणामधून दीड लाख क्यूसेक पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. त्यामुळे आता अनेक गावांमध्ये पाणी शिरण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. गेल्या काही दिवसांपासून मराठवाड्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. त्यातच आता जायकवाडी धरणामधून तब्बल दीड लाख क्यूसेक पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. त्यामुळे आजूबाजूच्या गावांना पुराचा धोका सुद्धा आहे. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मोहसिन शेख आपल्या सोबत आहेत, अधिकची माहिती जाणून घेऊयात. मोहसिन, या संदर्भातली अपडेट काय आहे आणि कोणकोणत्या आजूबाजूच्या गावांना धोका निर्माण होऊ शकतो?
नक्कीच जायकवाडी धरणाचा जो पाणी साठा आहे तो आता एक लाख एकोणसत्तर हजार क्युसेकने करण्यात आला आहे आणि तेच दृश्य मी या सगळ्या महाराष्ट्राला दाखवण्याचा प्रयत्न करतो. मराठवाड्यात कसा जलमय झालाय ही विहंग हे अशी दृश्य आपल्याला लाट जे आहे तर या जायकवाडी धरणाच्या समोर दरवाजासमोर पाहायला मिळतात आणि ही तीस सत्तावीस दरवाजे आहे ज्यातून एक लाख एकोणसत्तर क्युसेकने पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर सकाळीच प्रशासनाकडून या गोदाकाठच्या नागरिकांना अलर्ट देण्यात आलं होतं आणि सांगण्यात आलं होतं की तब्बल दीड लाखाच्या पुढे पाणी सोडलं जाऊ शकतं आणि एक लाख एकोणसत्तर हजार क्युसेक असा हा सगळा जायकवाडीतून विसर्ग सुरू आहे आणि त्यामुळे आता या गोदावरी काठच्या अनेक गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. अनेक गावांमध्ये पाणी घुसण्याची शक्यता आहे. काही वेळापूर्वीच गिरीश महाजन यांनी जायकवाडी धरणावर भेट देऊन अधिकाऱ्यांशी चर्चा केली. आत्ताची परिस्थिती काय ती सगळी जाणून घेतली आणि नेमकी मराठवाड्यात काय सध्या चित्र आहे त्याबाबत अधिकाऱ्यांकडून अपडेट देखील घेतलंय. मात्र जायकवाडी धरणात यंदा पहिल्यांदा एवढा विसर्ग आपल्याला केल्याचं पाहायला मिळतोय. तब्बल एक लाख एकोणसत्तर हजार क्युसेक हे सत्तावीस दरवाजातून सोडले जात आहेत. नऊ आपत्कालीन दरवाजे देखील उघडण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकंदरीत आता गोदाकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. पुढे हे पाणी जाऊन माजलगावमध्ये धरणात देखील जाईल, त्यामुळे पुढे देखील पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आपेगाव कुरणपिपरी गावाचा पूल सकाळी जो आहे तर पाण्याखाली गेला होता, त्यामुळे असे अनेक गावांचे पूल देखील आता पाण्याखाली जाताना पाहायला मिळते. पूर परिस्थिती आता या गोदाकाठच्या परिसरात आपल्याला पाहायला मिळते आणि जायकवाडी धरणातून आणखी विसर्ग जो होतो तो वाढवला जाऊ शकतो, कारण नाशिकमध्ये देखील पाण्याचा विसर्ग जो आहे तर तो वाढवण्यात आलेला आहे. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. त्यामुळे जायकवाडी परि जे परिसर आहे किंवा गोदाकाठचे जे गाव आहे त्या ठिकाणी आता पूर परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
नेमकं मोहसिन, कोणकोणत्या गावांचा यामध्ये समावेश आहे जायकवाडी धरणाच्या आसपासच्या परिसरामध्ये आहेत?
नक्कीच आपल्यासोबत काही गावकरी, त्यांना विचारूया की हे जे पूर आहे तर ही पूर परिस्थिती पुढे जाऊन कुठे कुठे हे कोणत्या गावाला फटका बसेल?
आता इथे जवळच चनकवाडी आहे, वडवाळी आहे, आपेगाव आहे, त्यानंतर हिरळपुरी आहे. अशा गावांना या सगळ्या पूरस्थितीचा फटका जोरदार बसत आहे. त्या गावांमध्ये सुद्धा आता सद्यस्थिती जर पाहिलं तर खूप पाणी शिरलेलं आहे. जी गोदाकाठची पंचक्रोशीतली गावं आहेत त्याच्यामध्ये, आणि त्यामुळे तिकडच्या नागरिकांचे खूप हाल चालू आहेत. आणि आत्ताच आपण सांगितलं की महाजन साहेबांनी इथे भेट दिली. आता त्या तुमच्यासारख्या लोकांमुळे.
नक्कीच ही सगळी परिस्थिती आहे. ह्या सगळ्या गावांना पूर फटका बसू शकतो. आणि गोदावरीच्या क्षेत्रात मी थोडंसं चित्र दाखवतो, लोकांची गर्दी अचानक मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, कारण पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आल्यामुळे हे पाणी बघण्यासाठी परिसरातील गावकरी किंवा शहरातील नागरिक आता जायकवाडी धरणाकडे वळताना पाहायला मिळतात आणि मोठी गर्दी जायकवाडीच्या या दरवाजांसमोर आपल्याला आता पाहायला मिळायला लागली आहे.
हम्म. बरोबर आहे, प्रशासन सुद्धा सतर्क झालेलं आहे, त्यासोबत नागरिकांनी आता काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मोहसिन, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.